सातारा लोकसभा मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. या लोकसभा मतदारसंघात सातारा, पाटण, कराड दक्षिण, कराड उत्तर, कोरेगाव आणि वाई असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. सातारा या लोकसभा मतदारसंघातून एकोणीसशे बावन्नपासून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गणेश शिवाजीराव आळतेकर हे उत्तर सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. तसेच काँग्रेसचे व्यंकटराव पिराजीराव पवार हे दक्षिण सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत कम्युनिस्ट पक्षाचे नाना रामचंद्र पाटील हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे किसन महादेव वीर हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे prataprao bhosale हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे prataprao bhosale हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे prataprao bhosale हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे हिंदूराव नाईक निंबाळकर हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे abhaysinh bhosale हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे laxmanrao patil हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे laxmanrao patil हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छत्रपती udaynraje bhosale हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छत्रपती udaynraje bhosale हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते.
दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छत्रपती udaynraje bhosale हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. मात्र आपल्या खासदारकीचा त्यांनी राजीनामा दिला व त्याच वर्षी झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे shriniwas patil हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे छत्रपती udaynraje bhosale हे सातारा या लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेलेले आहेत.